MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा नगरपरिषदचे विद्युत अभियंता मयूर गिरुळकर MPSC परीक्षेत राज्यातून प्रथम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नुकत्याच घडत आलेल्या उपअभियंता जलसंपदा विभाग गट अ परीक्षेचा निकाल घोषित झालेला असून या परीक्षेत यवतमाळ येथील मयूर अशोकराव गिरुळकर यांनी महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक प्राप्त करून उत्तीर्ण झाले आहेत. त्यांच्या या घवघवीत यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. गिरुळकर हे सध्या यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा नगर परिषद येथे विद्युत अभियंता म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या या प्रावीण्याबद्दल पांढरकवडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी ज्ञानेश सोनवाणे यांनी शॉल, श्रीफळ व पुष्प देऊन गौरव करून पुढील यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यालयाचे अभियंता, लेखापाल, कार्यालय अधीक्षक व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आणि सर्वांनी त्यांच्या पुढील आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्या. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.